नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे सव्वीस ऑगस्ट रोजी संविधान सन्मान महामेळाव्याचे आयोजन समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत अहमदनगर शहरामध्ये माहितीच्या माध्यमातून भव्य असा जिल्हाव्यापी संविधान सन्मान महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगत माऊली संकुल येथे सव्वीस ऑगस्ट रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात येणार असून यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले तसेच शिवाजीराव गर्जे अमित गोरखे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा आंबेडकरी समाजाच्या वतीने सत्कार समारंभ देखील आयोजित केला आहे या मेळाव्यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र सर क्रीडा मंत्री संजय बनसोडे जयदीप कवाडे हे प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार असून आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली या मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे ज्येष्ठ नेते नितीन कसबेकर आदींनी दिली पत्रकार परिषद आयोजित केली होती त्याचं कारण असं की आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने व महायुतीच्या वतीने दिनांक सव्वीस ऑगस्ट चार वाजता माऊली सभागृह येथे संविधान सन्मान महामेळावा आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी आपले आर पी आयचे नेते व सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब त्याचप्रमाणे टी आर पीचे संस्थापक अध्यक्ष कवाडे सर बनसोडे साहेब कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमाच्या निमित्त आठवले साहेबचा नागरी सत्कार व जे आत्ताच ज्यांची विधानपरिषदे निवड झाली असे जी गोरखे साहेब त्याचप्रमाणे गर्जे साहेब यांचा नागरी सत्कार त्यानिमित्त आम्ही आयोजित केलेला आहे व या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगता हे राहाराष्ट्रातले पहिलेच कार्यक्रम हा कार्यक्रम घेण्यामागचा जे लोकसभेमध्ये खूप मोठा अप्रचार झाला की या देशाचे संविधान बदलण्यात येणार आहे हा विरोधकांनी मोठ्या प्रमाणात याचा अप्रचार करून लोकसभेमध्ये लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणात विष कालवण्याचं काम केलेलं आहे तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्रातील जनतेला व देशातील जनतेला याच्यातून हा संदेश देणार आहोत की असा कुणी अजून फायदा झाला नाही की जो संविधान बदलू शकेल मध्ये प्रथम आणि अहमदनगर शहरामध्ये प्रथम आम्ही संविधान सन्मान मिळावा तसेच रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आंबेडकरी चळवळीचे झुंजार नेते रामदासजी आठवले साहेब यांचं सा भव्य नागरी सत्कार आंबेडकरी समाजाच्या वतीने येत्या सव्वीस तारखेला माऊली सभागृह या ठिकाणी आम्ही करणार आहे याचं कारण असं की संविधानच्या सन्मानासाठी आंबेडकरी जनता आणि आंबेडकरी समाज हा कधीही तयार असतो त्यामुळे रामदासजी आठवले साहेबांनी जोगेंद्र सरांनी जी भूमिका महायुतीसोबत जाण्याची घेतलेली आहे त्या भूमिकेसाठी भूमिकेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून हा अहमदनगर शहरामध्ये लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली आमचे मार्गदर्शक अजयराव साळवे साहेब किरणजी दाबाडे सुरेश भाऊ बनसोडे आम्ही सर्व मिळून एकत्रितरित्या आंबेडकरी समाजाच्या वतीने रिपब्लिकन चळवळीच्या सर्व गटागटाच्या वतीने सर्व मिळून आम्ही हा मेळावा तिथं करणार आहे आम्ही आंबेडकरी जनतेला आंबेडकरी समाजाला आणि सर्व लोकांना सांगू इच्छितो की भारताच्या संविधानाच्या सन्मानासाठी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब जोगेंद्र कवाडे सर यांच्या समव्यात येण्यासाठी सर्वांनी माऊली सभागृह या ठिकाणी सव्वीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून भीमशक्तीची आंबेडकरी चळवळीची ताकद दाखवावी असं संयोजन समितीच्या वतीने सांगण्यात येते जय भीम भी। रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीच्या वतीने व आंबेडकरी समाजाच्या वतीने सव्वीस तारखेला संविधान सन्मान मिळावा व केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाला त्याबद्दल भव्य नागरी सत्कार महायुतीच्या वतीने व आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित केलेला महा आहे महामेळावा संविधान सन्मान मेळावा घेण्यामागचा उद्देश कारण की गेल्या लोकसभेमध्ये आंबेडकरी समाज आणि बहुजन समाजामध्ये एक मॅसेज पसरवण्याचं काम विरोधी पक्षांनी केलं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं का संविधान बदललं जाईल आणि संविधानाला या मंत्रिमंडळामुळे धोका निर्माण होणार आहे अशा प्रकारच्या ज्या वावगा वावड्यात त्यावेळेस उठवल्या गेल्या परंतु आंबेडकरी समाज हा जागृत आहे आणि त्यांना सत्यता माहीत आहे का बाबासाहेबांचं जे लिखित संविधान आहे ते या देशातच काय कुणीही बदलू शकणार नाही तेवढी संविधानामध्ये ताकद आहे संविधान बदलणार बदलणार म्हटलं तरी पण संविधानाच्या सन्मानार्थ आंबेडकरी समाज हा कधीही त्याच्या व समर्थनार्थ मैदानात उतरण्यासाठी तयार असतो आणि अशा पद्धतीचाच एक संदेश या देशात देण्यासाठी राज्यात देण्यासाठी नगर शहरामध्ये देण्यासाठी हा संविधान सन्मान मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे येणाऱ्या सव्वीस तारखेला संविधान सन्मान मेळावा आयोजित केलेला आहे त्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना तसेच साहेब मंत्री साहेब तसेच काही मान्यवर यांनासुद्धा बोलवलेला आहे आणि त्यांचा आज आठवले साहेबांचा तिसऱ्यांदा म झाल्यामुळे त्यांना त्यांचा मोठा सत्कार ठेवलेला आहे त्यामुळं आणि संविधान सन्मान मेळावा एक ठेवलेला आहे तर त्याच्यामुळं मी सर्वांना आवाहन करतो दलित चळवळीतले सर्वच गटतट सर्वच नागरिकांना एक आवाहन करतो का आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा